नमस्कार मी पंजाब डक आज आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पंधरा पासून तर तीस मे पर्यंत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे म्हणजे आतापर्यंत तुम्ही उन्हाळ्यामध्ये इतका पाऊस कधीच पडला नाही असा पाऊस हा राज्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे काही का काही ठिकाणी उडे नाले वाहतील काही नद्यांना पाणी देखील येईल म्हणून असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे पंधरा मे पासून ते तीस मे पर्यंत शेतकऱ्यांना माझी विनंती तुम्ही काय करा तुमची शेतीची कामे करून घ्या कांदा असेल तर काढून घ्या पाऊस उघडण्याची हो वाट पाहू नका हळद असेल तर तुम्ही हळदीचे वा शिजून वाळू घालून झाकून ठेवण्याची तयारी ठेवा त्याच्यानंतर ज्यांचा मूग चालू आहे भुईमूग चालू आहे बरेच शेतकऱ्याचे फोन येईल की मूग भुईमूग काढायला थांबवतो मी म्हणलं तुम्ही काढून घ्या कारण की पाऊस काय उघडणार नाही आणि याच्यामध्येच काय होणार आहे हा पाऊस काय होणार आहे तीस मे पर्यंत असा चालू राहणार आहे दररोज दोन दोन भाग दोन दोन दिवस एक एक भागात मुक्काम करत आणि तीस मे नंतर काय होईल परत मान्सूनचा पाय म्हणून एक जून लगेच मान्सून याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन जाईल म्हणजे याच्यात सामून जाईन जूनच्या पहिल्या आठवड्यात यंदा मात्र मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणून हा हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे यावर्षी पंधरा मे ते तीस मे दरम्यान पूर्व पाऊस चांगला कोसळणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्ह्यात खूप पडणार आहे बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर बीड जिल्हा धारशिव जिल्हा लातूर जिल्हा लातूर जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर पुणे नाशिक पुना नंदुरबार धुळे जळगाव बुलढाणा अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर परभणी यवतमाळ वाशिम हिंगोली बीड जालना संभाजीनगर म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात